PM Shri जनवी हिंगोलीमध्ये कला धरोहर कार्यशाला आणि नृत्यविष्काराचा दिनांक 23 आणि 24 ऑगस्ट रोजी संपन्न होणार. वसमत जवाहर नवोदय विद्यालय इथं संगीत नाटक अकादमी, देशातील कला क्षेत्रातील सर्वोच्च संस्था, भारताच्या समृद्ध आणि वैविध्यपूर्ण सांस्कृतिक वारसाचं जतन आणि संवर्धन करण्याच्या उद्देशानं स्थापना करण्यात आली आहे. संस्था देशाच्या सांस्कृतिक वारसाचा प्रचार करण्यासाठी आणि विविध कार्यक्रम, उपक्रम आणि उत्सवांद्वारे राष्ट्रीय, प्रादेशिक आणि तळागाळातील व्यापक प्रेक्षकापर्यंत पोहोचण्यासाठी कार्य करतो. अकादमीचे अध्यक्ष डॉक्टर संध्या पुरेचा यांनी आर्ट हेरिटेज मालिका सुरू करून महत्त्वाचा पुढाकार घेतला आहे. शालेय विद्यार्थ्यांमध्ये भारतीय परफॉर्मिंग कलांचं ज्ञान वाढवणं आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाला NEP समर्थन देणं हा या मालिकेचा उद्देश आहे. या अंतर्गत व्याख्यानं, प्रात्यक्षिक, कार्यशाळा आणि सादरीकरण असे उपक्रम आयोजित करून विद्यार्थ्यांना भारतीय कलांच्या जवळ आणण्याचा प्रयत्न केला जातोय. कला धरोहर मालिका संगीत नाटक अकादमीतील पुरस्कार विजेते, प्रख्यात कलाकार, गुरु आणि विद्वानांना आमंत्रित करतो, ज्यामुळं भारतीय विद्यार्थ्यांना विविध कला प्रकारातील तज्ज्ञांकडून शिकण्याची संधीही मिळते. या संवादात्मक सत्रांचा उद्देश केवळ भारतीय संस्कृतीची विद्यार्थ्यांची समज वाढवणं नव्हे, तर त्यांना आपल्या देशाचा समृद्ध वारसा शोधण्यासाठी आणि त्याची प्रशंसा करण्यासाठी प्रेरित करणं हा एक भाग आहे. हा उपक्रम भारतीय परफॉर्मिंग आर्ट्सच्या ज्ञानाचा प्रसार करण्यात आणि तरुण प्रतिभा तयार करण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. कला धरोहर केवळ विद्यार्थ्यांसाठीच फायदेशीर नाही, तर आपल्या सांस्कृतिक वारसाच्या जतन आणि संवर्धनातही ते महत्त्वपूर्ण योगदान देत आहे. NTV news Marathi, Vasmat.